पंकजा मुंडेंना बीडमधूनच दगाफटका, शिंदे समर्थकाने मतदान फिरवलं, जिल्हा प्रमुखांची वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल. महायुतीत भाजपाला दादा नकोसे, भाजपा आमदारासमोरच कार्यकर्त्यांची मागणी, आमदार राहुल कुल यांच्यासमोर भाजप कार्यकर्त्यांची भडास. उद्धव फडणवीसांचा लिफ्टमधून एकत्र प्रवास, ती लिफ्ट सहाव्या माळ्यावर जात नाही, मुख्यमंत्री शिंदेंची लिफ्ट प्रवासावर प्रतिक्रिया. भाजपा नेते चंद्रकांत पाटील उद्धव भेट, पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक निकालापूर्वी अनिल परबांना दिला पेढा. पीक विम्याची भरपाई की थट्टा, संभाजीनगरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पंच्याहत्तर रुपये, उद्धव यांनी विचारला सरकारला जाब. विधानसभेत आर्थिक पाहणी अहवाल सादर, आर्थिक विकास दर सात पूर्णांक सहा टक्के वाढण्याची शक्यता, कृषी क्षेत्रात एक पूर्णांक नऊ टक्क्यांची वाढ अपेक्षित. मविआ पुन्हा उद्धवना मुख्यमंत्री करणार का, राऊतांची मागणी, पटोले पवार मान्य करतील, योग्य वेळी मुख्यमंत्री पदाचा चेहरा देणार, उद्धव यांचं वक्तव्य. विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक, विरोधकांकडून सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. नीट प्रकरणी निष्पक्ष चौकशी करावी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचे निर्देश.